Hello friends, welcome back to my YouTube channel. तर आज आमच्याकडे पाऊस पडत आहे. तसं तर सध्या तर मेचा महिना चालू आहे, परंतु असं वाटत आहे जसं का पावसाळा लागलेला आहे. तर इथे आज आम्ही छान झणझणीत वांग्याची भाजी करणार आहोत. तर इथे वांग्याची भाजी ही इशिकाने बनवलेली आहे. तर इथे इशिकाने चांगल्या प्रकारे वांगे कापून घेतलेले आहेत. वांग्याचे 4 काप करून घेतलेले आहेत. यासाठी आपल्याला कोणताही वाटण करायची गरज नाही आहे, काहीही करायची गरज नाही. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने वांग्याची भाजी करून दाखवणार आहे आपल्याला इशिका. तर आजची आपली मॉडेल आहे माझी छोटीशी प्रिन्सेस. तर इथे वांगे चांगल्या प्रकारे कापून घेतल्याच्या नंतर इथे चॉपिंग बोर्डवरती तिने चांगल्या प्रकारे इथे कांदा बारीक करून घेतलेला आहे. टोमॅटो देखील आपल्याला चांगल्या प्रकारे कापून घ्यायचा आहे. टोमॅटो कापून झाल्याच्या नंतर इथे आपल्याला लसण जो आहे तो सोलून अशा बारीक तुकड्यामध्ये करून घ्यायचा आहे. इथे कढई गरम झाल्यावर तिने याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि तेलाला चांगलं छान गरम झाल्याच्या नंतर यामध्ये तिथे तिने जिरा घातलेला आहे. जिरा पण छानपैकी तडतड झाला की त्यामध्ये तिने कांदा घातलेला आहे. कांदा छानपैकी लाल झाल्याच्या नंतर तिने त्यामध्ये लसण घातलेला आहे. लसण आणि कांदा हा छानपैकी भाजून घ्यायचा आहे आपल्याला. याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे आणि आता आपण याला मिक्स करून घेऊया. तर आमची भाजी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. इथे असं छानपैकी संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे. तसं तर 6:30 झालेले आहे, परंतु संध्याकाळ झाल्यासारखे वाटत आहे. इथे चांगल्या प्रकारे आमची भाजी होत आहे. इथे आपण काही मसाले घेऊया. लाल मिरची पावडर, धने पावडर. माझ्याकडे हा छोटा चमचा आहे तर मी हे 2-2 चमचे घेतलेले आहे. आणि हा आमच्याकडे मिळणारा अंबारी मसाला आणि ही हळद, चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि हळद आणि सगळा मसाला आपण ह्या याच्यामध्ये घालणार आहोत. मसाला छानपैकी फ्राय करून घ्यायचा. जर का तुम्ही तेल कमी वापरत असाल तर थोडंसं त्यामध्ये पाणी घालून देखील तुम्ही मसाला छान प्रकारे शिजवून घेऊ शकता. इथे आम्ही आता वांगे घालणार आहोत. वांग्यांचे देठं वगैरे सगळे आहेत. वांगे खूप सुंदर लागतात. देठं अजिबात काढायचे नाही, तुकडेही करायचे नाही, त्याने वांग्याची चव खूप जास्त वाढते. यामध्ये इथे तिने मीठ घातलेलं आहे आणि छान प्रकारे हलवून घेतलेलं आहे. याला शिजण्यासाठी आपल्याला 1 गिलास पाणी घालायचं आहे आणि छान प्रकारे हलवून घेऊन याला शिजवून घ्यायचं आहे. इथे आम्ही शेंगदाण्याची पूड देखील याच्यामध्ये घातलेली आहे. ते दाखवायचं आमचं स्किप झालेलं आहे. तर इथे शेंगदाणे घालून अशा प्रकारे छान भाजी झालेली आहे. घरामध्ये थोडासा रस्सा वाढून केलेला आहे मी. तुम्हाला वाटलं तुम्ही हा रस्सा चांगला करून भाजी करू शकता. बघा, वांगेही खूप छान प्रकारे शिजलेले आहेत आणि खूप छान भाजी झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच.